नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube channel. बोला दादा. आ? आता दादा काय बोलतोय माहिती तुम्हाला? सायकल घेतल्यापासून दादा म्हणतोय सारखं वरती आणा आणि सायकल खेळा.
हे काय सायकल आणली त्याला.
आता एक तास झालाय आम्ही खेळतोय कधीचे, तरी दादाचं मनच भरत नाही. दादा म्हणतो अजूनही खेळायचंय. किती टाइम खेळणार आम्ही सांगा बरं. आणि आज आता आमची बबली पण जाणार आहे त्यांच्या घरी, उद्याला गणपती ना, तर तिचे खाली फोन येतात की मम्मी ये ना. आणि दादा काय ऐकतच नाही. दादा म्हणतोय सायकलच. आणि हा, आणि माझ्या दादाला सायकल पण येते.
वरती वरती घेऊन चाल म्हणून.
हा, तुम्हाला दाखवू मी सायकल येते माझ्या दादाला. हे बघा बघा, हा तशी खेळून दाखवा.
हा, त्याला सायकल येते ना.
पांडेल पण मारता, स्वतःच मारतं माझं बाळ.
मार पांडेल चाल.
हा, माझं बाळ बघा बघा, स्वतःच मारतो पांडेल.
हा, ये या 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 ये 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 ये.
हा बघा बघा, अरे बापरे, बघा माझं बाळ एवढं हुशार झालं, एवढं हुशार ना, तो सारखं घेऊन चालतो.
जोरात सायकल चालवतो.
हा, आणि रोज शाळेत जायला लागला आता सायकल दिली त्यावर.
शाळेत जातो ना Kittu तू?
हा, रोज बघा.
हा, नीट सांग, नीट सांग.
हा चला, पांडल किती हुशार आहे बघा ना, बराबर पांडल मारता येते माझ्या बाळाला.
शाळेत जातो ना तू?
नाही.
धक्का मारू नाही बाई, तुम्हाला येतं सोन्या रे.
धक्का मार, धक्का मार. हा, वळव.
हा, वळून घ्या अशी.
थांबली आई.
हा थांबले पांडल.
पांडल मार, पांडल मार.
चला वळवा आता इकडं.
दागला पहिला.
बाबले बाबले बाबरे, इकडं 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 इकडं.
ये ये इकडे इकडे इकडे.
ये ममाई इकडं, ममाई ममाई ममाई. हा, आता आपलं बाळ जाणार आहे दादा घरी त्याच्या.
चल इकडे इकडे इकडे.
दादा इकडे इकडे. हा, आईला किती टाइम थांबायचं दादा तुमच्यासाठी वरती?
जोरात पांडल मार ना.
तिकडे आत्या जाणार आहे आज, आपली बाळ जाणार आहे आज.
चल चला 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 चला.
हा, त्यांच्या घरी. तर चला आपण मस्त त्यांच्या घरी जाणार आहे आत्या.
हा
चला, शाळेत जातो रोज बाई, रोज शाळेत जातो माझं बाळ.
माझे बाबाचे
थोडस नाही हे केलं का लगेच रडायला लागतंय. हा ना, आता किती वेळेस यायचं बरं सांगा ना.
नाही, आता त्याला म्हणलं खाली जायचं. आता दिवसभर टेन्शनच आहे.
आता दिवसभर टेन्शनच आहे आता. सायकल घेतल्यापासून खाली चल बाबाला म्हणतोय, नाही तर मग आईला वरती चल टेरेसवर. असं झालंय आता आम्हाला. आमचं तर लय टेन्शन, लय टेन्शन आहे.
चला आता काय लय टेन्शन आहे. काय आहे? काय आहे?
सांगा
लय
बरं.
लय टेन्शन आहे ना.
बाबा मला पकडते.
बाबा तुला पकडतील आणि आईला लय टेन्शन आहे ना दादा.
अले तिथं नाही खायचं तिथं आहे.
खायचं टेन्शन, जेवण बनवायचं टेन्शन, बाळाला घाला जेवण बनवायला 1.5 तास जातोय माझा.
हा
लय गप्पा करावा लागतात तेव्हा जेवण जेवतोय. काय दादा? हा, लवकर जेवत नाही माझं बाळ, लय मस्का मारावं लागतंय तेव्हा जेवत.
मामा मामा.
मस्का मारावा लागतो.
<laughs> चल इकडे वर पाय, चाल लवकर पटकन.
चला सोन्या, आता चला आपण एक रील काढून दादा.
नको नको.
नको नको, काय करायचं मग? घरी जाऊन काढायचा
घरी जाऊन करू म्हणतो तो, घरी जाऊन करू म्हणतो ते.
रील? घरी जाऊन काढायची. एक काढू द्या ना वरती मला बसून. मी एकटी काढू का, का तुमच्या बरोबर काढू? हा काढू. काय करूस तू तोपर्यंत इथं बसतो, मी एक रील काढते. हा तुम्ही बसा. केलं कोणी बसलाय तू?
Pritam bag भरत होते. Pritam बॅग भरत होते.
हा
Pritam बोलले आम्ही चाललो आता आमच्या घरी.
हा
तर बोलतो नको नाही नाही, आम्ही चाललो आमच्या घरी ते बोलले.
आ बापरे, पाना पाना कसा रुसून.
लगेच असं रुसून आला.
काय दादा? ए सोन्या, ए पिल्लू, ए मामा.
तू चल ना मग तिकडे.
बापरे, पोरगं लय रुसलं ना हो.
बसला का?
अरे देवा रे, अरे देवा रे, देवा रे, देवा रे.
काय रे रागवून बसला?
तुम्ही काय बोलले त्याला?
बापरे,
मी त्याला तो म्हणे कुठं चालले, म्हटलं आम्ही चाललो आमच्या घरी. बस.
अरे देवा रे, देवा रे, बाबा, अरे बापरे, पोरग
त्याची इच्छा नाही आपल्याला जावा तेव्हा. अरे बापरे, रडतोय डायरेक्ट.
रडतोय?
रडतय ना.
माझं सोनं, राजा, माझं बाळ ग.
अरे बापरे,
तू चल ना तिकडे, तू आपण जवळच आहे ना मामा, आपण जवळच आहे ना पिल्ल्या.
तू पण चल आमच्या सोबत मग. तू पण येतो का? तू पण येतो का? येतो माझ्यासोबत?
माझं बाळ ग.
बापरे.
अगं बाय, काय झालं? आ
नको पप्पाला सांगू, पण काहीतरी सांगतो, खिडकी बंद करा.
अरे चहा दे ना का प्रिया.
काहीतरी सांगतोय ग बाई. थांबा थांबा, चहा बनवायला. आता आता बबली ना कधीची हे आणते काय बॅगी भरती, तर पोरगं नुसतं रुसू रुसू चाललंय कधीच, रुसून बसतंय.
हा ना, काहून काहून रुस राहील
दादा मामा चालले आता. मामा मामा रुसलं बाई, रुसलं चाललं म्हणलं की.
मामा तू?
का बरं रुसला?
आ तुम्ही चालले म्हणलं की रुसले, तिकडून बॅग घेऊन आली बघा आता पहा.
तेव्हा इकडे पाय पप्पी, इकडे पाय Kittu.
रुसलं ग बाई, खरंच रुसलं.
तेव्हा रुसला पाय का बाई, तेव्हा
अरे अरे पडल.
हा रुसतोय तो, का चाललात म्हणून आता.
पिल्ल्या, मी काय लांब नाही, इथंच जवळ तुझ्या.
अरे दादा, आपण एक फोन केला की जाऊत नाही खाली इथं अर्धा तासात. हा दादा,
अ हिरो.
तेव्हा बाला बाय बाला बाला रुसून बरं का मग तुला
ए हिरो इकडे चल चल. बाळा रुसतोय का? का जातो तू बाळा सांगते मग जाय मग, पण रुसू नको, इकडे चल.
बाल ते बाला दिरवलं बाल
बाळच देतोय आपलं.
उठला होतो.
बाळा संग जा, पण रुसू नको हा सोन्या, रुसू नाही.
एवढा पसारा होता आमचा,
हा तेवढा पसारा आहे रे.
हे काय यांचा पसारा?
एवढा पसारा एवढ्या रूम मध्ये होता.
अरे बा,
आता तुमचं घर मोकळं झालं डायरेक्ट.
आता आमचं घर मोकळं झालं
तुम्ही चालले?
हा
बाबा.
अरे बापरे,
याला ध्यानावरच नाही बघ ना,
याला अर्ध्या गावची खबर माहित नाही.
मग त्याला लक्ष पण नाही.
रामाची सीता कोण आहे? रामायण झालं तरी माहिती नाही अजून. इकडे बॅगी आणल्यात, सगळं आणलं तरी तुम्ही चाललात. माझं बाळ इथं येऊन बसलंय तयारी होऊन.
कोक्या तू चालला का रे बाबा?
आणि हे लेकरू रुसून रुसून बसतंय कधीच.
तेव्हा तेव्हा
आ?
नाही, बाळाची तयारी करायची अजून. ते कपडे दिले तुला मी घालायला.
हे घालायचे.
तेव्हा तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे पाय.
ए बाई, अरे अरे रुसना काय करा बाई आता हे रुसणं.
ओय लागल ना रे किट्टू.
रुसला बघा. प्रीतू धर,
जा याला घेऊन,
Thank you.
जा याला घेऊन जाय,
जा घेऊन याला.
चल पिल्ले.
रुसू नको.
चल रे किट्टू, तू पण
जाय बाबा, जा मामा संग
अरे हिरो हिरो किती खुश
जा, नवीन ड्रेस घाल, जा.
जाय.
झाला.
जा नवीन ड्रेस घाल.
जा नवीन ड्रेस घाल चल. हा जा नवीन ड्रेस घाल,
जातोय.
जातोय.
जा नवीन ड्रेस घाल. बाळाची आठवण येईल का तुला
काय जातो? अरे मला आहे ना पहिले प्रिया.
चहा ठेवलाय प्रीतू, उकळतोय चहा.
हा तेच.
बाळाची? चल बबलीने चहा ठेवलाय आता, पप्पाला काय टेन्शन नाही. हा म्हणजे मला टेन्शन नाही.
हम्म.
आणि बबलीनं ठेवलाय चहा आणि बाळाला टोचून माझं हे. तर चला आता घाला त्याला नवीन कपडे.
तेव्हा येऊ कपडे काढू बाय, हे बाय कपडे काढू राहिला आता.
अरे देवा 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 देवा. हा बस झालं. तो निघाला ना हो.
हा, याच्यात ठेवून निघाला का तू पण?
हा.
चला चला मम्मी निघतो, चला पप्पा निघतो आम्ही.
आता येऊ आम्ही तुमच्याकडे.
या गणपतीला.
आता गणपतीला येऊ आम्ही.
आता गणपतीला येऊ डायरेक्ट.
उद्या गणपती स्थापना आहे, तर जरा टायमात या थोडेसे.
हा, लवकरच येऊ.
हा
किती वाजता आहे? सकाळी का?
आता उद्या काय आमचं लवकर चालू.
नाही, मी आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही कधी येता तो टायमिंग दाखवणार आहे, तर त्या हिशोबाने या.
हा.
काय हा, म्हणजे सकाळी पूजेला मदतीला आले पाहिजे.
चालेल चालेल चालेल.
हा, नुसतं एकटं माझ्यावर नका सोडून द्या.
नाही ना, लगेच येऊ आम्ही.
चला.
हा,
आणि आता माझे पिल्लू जाईन तर आमचा तर जीवच नाही लागणार.
आता आम्हाला तर करमायचं नाही.
आता सोन्यासारखं गेलो आमचा जीवच नाही लागत आता. आता रात्री किट्टू दादा, किट्टू दादा बाळ
चला.
किट्टू दादा, बाला आता घरी चालला का?
चाललं आता. बाळ चाललं.
बाळा चालला किट्टू दादा.
हा, आता काय करायचं?
बाला घरी चालला.
तुला निघायचं बाळा संगती?
आपण उद्या जाऊ बरं का तिकडं.
हा,
हा, उद्या गणपतीला.
अरे उद्याच गणपतीत जाऊ आपण सकाळीच. अरे देवा रे देवा रे देवा, इकडे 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 इकडे.
चला.
चल
आ तुझ्याकडे हा.
चला मम्मी येतो.
चला मग. हा, जा सांभाळू ना.
हो
हो हो पप्पा.
अगो बाई,
आणि पोहोचल्यावर फोन करा.
हो, मग पोहोचल्यावर
लय लांब चाललो
मग आता काय
फोन करतो.
आम्ही.
लय लांब चालले काय?
हा मग बरोबर ना, पोहोचल्यावर फोन करा असं.
मग पोहोचल्यावर फोन करणार. आता तुमच्या म्हणजे माहेरून चाललोय घेऊन मी तुमच्या लेकीला, मग फोन करणं गरजेचं आहे ना की माय सासरी सुखरूप पोहोचवली पोहोचली.
हा हा, <laughs> तेच ना.
काय मग
हे माझे सोन्या आले आले आले.
आता हे नाही हो तसं.
बघा आळस पण कसं देते.
अरे बापरे, आळस होता.
आता ये मामा, ये मामा, ये मामा.
तुला
टायमाची टायमाला खाय बस, काही नाही, व्यवस्थित होय.
हो हो.
शिदुरी घेतली का? शिदुरी
बाळाची
शिदूर घेतली का?
का हो, शिदुरी नाही दिली तुम्ही?
दिली ना, दिली दिली.
दिली घेतली.
काय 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 शिदुरी दिली मला सांगा.
शिदोरी काय दिली माहितीये का? अशी शिदोरी काय दिली इकडे बघा.
लाडू लाडू.
लाडू होते लाडू तेच, आणि आणि 2
भूक लाडू आणि ताण लाडू.
हा
भाकरी दिल्या, 3 चपात्या दिल्या, बस. ही शिदोरी आपली, दुसरं काय दुसरं.
हा, संध्याकाळी बनवू नको जेवण, बनवून दिल्यात भाकरी
हा,
हा
चपात्या, फक्त भाजी बनव बोलली.
2 भाकरी आणि चपात्या म्हटलं काहीतरी भाजी बनव आणि खा बस.
हा
एवढं काही नाही. आता 6 वाजले.
सो चला आता निघतो, भेटूया लवकरच मम्मीच्या घरी पुन्हा.
हा लवकरच, हा लवकरच आता पिल्लू येईल
हा चला.
हा
माझ्या सोन्यासारखं. ये मग.
आमच्या किट्टूला घ्या बरं का आता.
हा हा,
चला
आणि गणपतीला या बर का.
माझे पिल्लू. हा लवकर येतो
हा किट्टू येणार ना?
ये बाय सोना.
किट्टू, आपण गणपतीला जाऊ हा?
राजा रडू नको पिल्लू, mamma
आता. Bye bye.
Bye bye किट्टू,
रडू नको पिल्लुडी,
हा
बाय बाय. पप्पी दे, चल पप्पी दे एक मला, चल
चला मामाला पप्पी द्या.
रडायचं नाही सोनूल्या.
चला मामाला पप्पी द्या.
चल एक पप्पी दे. अरे बापरे,
आता
माझं बाळ
डोल्या रडायचं नाही बरं का.
माझ्या बाळाला नाही जीव लागणार आता जीवच नाही लागत माझ्या बाळाचा. चल बाई.
लागल लागल काही नाही, रडला की घेऊन येतात.
रडू नको सोनू तू राजकुमार.
हा एकदम सावकाश होतं रे, काय टेन्शन नाही आता.
चला.
पिल्ल्या रडायचं नाही मम्मा.
हा नाव नाव रडू बाबा आता माझ्या बाळाला लईच घ्या बाई पप्पा.
बाळाची पप्पा घे, घे बाळाची पप्पा घे.
अरे
अजून अजून घ्यायची.
हा.
हा बापरे बापरे, बस
बापरे बापरे बापरे
आणि हाताची हाताची
लय घेतला
लय मोठे
बापरे, रडू
बस बस.
घेतले, लय मोठे घेतले.
बरं
आणि रडकुंडे आलाय,
मान पकड ग, मान पकड.
नाही तर
रडकुंडे आलाय गे. अरे बापरे, रडकुंडे आलाय गेलं आले बाबू.
जो बाळा बाळा चालला.
बाळा लगेच या मामा, तू या.
चला
हा
आपण जाऊ बरं का उद्या.
चला,
उद्या जा माझ्या बाळाकडे, आपण काहीच टेन्शन घ्यायचं नाही.
बाय बाय Kittu,
हा
बाय किट्टू दादा, बाय.
bye bye.
चला बाय बाय. काय किट्टू काय बाळाकडे जायचंय आता. बाळ आताच गेले, अर्धा तास झालंय. आम्हाला या रूम मध्ये येऊ पण वाटाना. बाळ इथं असायचं तर आम्ही इथं बसतच नव्हतो जास्त, आम्ही हॉलमध्येच होतो 15-20 दिवस, कारण की बाळ इथं असायचं, Kittu काय करेल म्हणून आम्ही Kittu आम्ही तिकडेच असायचो.
आम्ही सगळे तिकडे राहायचो. Kittu इकडे पळत पळत घ्यायचा आणि बाळाची पप्पी घ्यायचा, आहे ना?
पप्पी घ्यायचं आणि जायचं. बा काय झालंय तुला आता?
खाली जाते.
मला म्हणतोय आई लवकर साडी घाल आणि चल बाळागला, मला बाळाची आठवण आली. काय झालं? काय त्यांना सांग, त्यांना सांग. आठवण आली? एवढ्या लवकरच आठवण आली? 2 तास नाही झाले जाऊन. हा
नाही जाऊन आले.
जाऊन 15-20 दिवस ना बाळा. बरं माझं सोनं, माझं सोनं.
बरं आपण जाऊ. हा उद्या जाऊ, उद्या.
आपण जाऊन बाळा, थांब ना, उद्या उद्या जाऊ थोडंसं. आता आपल्याला काही आता शाळा, आणि माझं बाळ शाळेत जाते आता, रोज शाळेत जाते माझं सोनं.
आज झोपला नाही दिवस बरोबर का?
आणि आता ना माझं बाळ ना लय गुणाचं आहे, सोन्या शालक. आता आम्ही पटकन जेवण करू, जेवण बनवू. बबलीला दिल्या 2-3 चपात्या, 2 भाकरी बनवून म्हटलं बनव बाई, आणि तिकडे भाजी बनव काहीतरी.
मी पाहतो.
हा आणि मस्त झाली ती, बाळाची पण तब्येत चांगली झाली, तिची पण चांगली झाली महिन्यामध्ये एकदम व्यवस्थित.
हा
पण तो
आणि तिला म्हटलं बाई काय झालं, तिला सांगितलं मी काहीच डोक्याला टेन्शन घ्यायचं नाही. तिला कसं लयच हे लागतंय सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं. म्हटलं काहीच नाही लक्ष द्यायचं, आपलं खायचं झोपायचं, हा आणि बाळाकडे लक्ष द्यायचं, टायमाच्या टायमाला खायचं तर दूध हे होत असतंय व्यवस्थित सगळं.
हा आता आपल्या इथं कसं होतं हे.
हा कारण की आता तिथं गेल्यावर तिला आहे सगळ्या बायका पण, मग तरी पण इथं सगळेजण हसून खेळून तर माणूस थोडं 2 घास जास्त खातं ना, 2 घास असं असतं ना.
हा जीव लागायचं तिचाला. मग
आणि एकटं असल्यावर सगळं असलं तरी पण ते जात नाही ना पटकन. आता जात जाईन बाळ आहे ना, तिला म्हटलं टायमाच्या टायमाला जेव बाई, हा टायमाच्या टायमाला जेव आणि सगळं व्यवस्थित हे कर. आणि आता चला आपल्याला कामाधंद्याकडे लक्ष द्यावं लागेल आता.
हा
आणि आता काय बबलीचं विसर्जन बी 9 तारखेला वाटतंय आणि आपली तारीख आहे 9 तारखेला. मला तर लय टेन्शन आहे. हा आता बघ कोर्टाला कधी सुट्टी असती का?
त्याची सुट्टी असेल बहुतेक. नाही राहत का?
कोर्टाला कधी सुट्टी नसती तारखेला.
तसं नाही करू.
त्या दिवशी तारीख आता कोमल बबलीला पण यावं लागेल.
नाही नाही खात
तर बबलीला मॅडमला विचारते, वकिलाला, मी आपल्या वकिलाला विचारते की बबली काही येणार नाही, थांबाळा, कारण की
नको, छी ते छी.
नाही
बाळाला घेऊन कुठे येत राहील ती. आणि त्यांच्या घरी गणपती, आणि गणपती त्यांच्या घरी.
नाही ना, बाळाला घेऊन नाही जमायचं.
प्रीतम आणि बबली नाही येणार एवढ्या टायमाला. प्रीतम येतील पण बबली नाही येणार. पटकन प्रीतमला बोलल लवकर हे करा आणि मॅडमला बोलून घेते.
नाही मी
बॉबी कोमल तर येतील, मला आता जावं लागेल विशालला. मला 9 तारीखच आहे नेमकी. हां तू बाबाजवळ थांब, हां तू बाबाजवळ थांब बाळा.
माझ्याजवळ थांब तू. हा आपण तो घरीच राहू.
हा ना काय करायचं. चला आता काय घरात काय हे जीव लागा ना आणि <laughs> घर खाली खाली झालं आमचं.
कर्मा ना घरात
हा एक महिना बाळाची खूप आवाज येतोय मला. मी तिकडे हॉलमध्ये दोनदा तीनदा इकडे आवाज आलाय, तिकडे टीव्ही लावली मी आणि टीव्ही मध्ये बाळ रडत होतं आणि मी लगेच हे झाले, बाळ रडतंय बाळ रडतंय जाते बोलता ब्लॉग चालू.
ते भासत
हा असं होते मला काही दिवस आता तसंच होईल. तर काही नाही, आता चला मी पण लगेच बाई तिकडं पा.
बाई.
इकडे.
काय Kittu काय बोलतो तू? एकदा बोलून दाखव, एकदा बोलून दाखव ना. पाय भरन बाई, ते निकीची पूर्ण ऍक्टिंग करतोय बाई.
इकडे इकडे.
काय प्रकार हा.
मग तिकडे जाऊन बोल राहिलं बाई.
हा तिकडे जाऊन बाई सगळं बोलतोय बघा. तर चला, हा तर चला, पाहिलं का बाई?
खेळतोय तो तिकडे बाल्कनी.
तर चला आता लगेच बाई चालू. पाहिलं का? आता चला मी हा ब्लॉग इथं चेंज कर माझे बाई.
अरे.